चे अध्यक्ष, आपल्या विद्यालयातले मुख्याध्यापक श्री खरात सर, माझे सहकारी मित्र आणि 2008च्या बॅचचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांनो, 2008 साली तुम्ही परीक्षा दिली आणि त्यानंतर बऱ्याचशा दिवसांनी एकत्र आले. काल मला संदीप, माझा मावस भाऊ आहे, त्याचा फोन आला. म्हणे, भाऊ तुला काही समजलंय का? म्हटलं नाही भाऊ. म्हणे आपला ग्रुप झालाय 2008चा आणि बाकीच्या सर्व शिक्षकांची नावं दिसतात आणि तुझं नाव नाही. म्हटलं आता मी थोडंसं बिझी असल्यामुळं मला पण व्हॉट्सअप बघायला वेळ नाही मिळाला. आणि नंतर मला वाटतं त्याने ॲडमिन, तो पण ॲडमिन होता आणि मग मला ग्रुपमध्ये त्यानं ॲड केलेले मी पाहिलं. नंतर रात्री राहुल लेंबरेचा फोन आला, म्हणजे सर उद्या कार्यक्रम आहे आणि तुम्ही या. म्हटलं मी येईन. असंच आमची 1990ची दहावीची बॅच, आमचं 26 तारखेचं नियोजन होतं, अगदी जंगी नियोजन ठरलं होतं. किती पैसे लागले, काही झालं तर कार्यक्रम करायचा. कारण महिनाभरापूर्वी आमचा एक सहकारी वारला, म्हणजे मृत्यू झाला त्याचा. आणि मग बऱ्याचशा जणांना असं वाटलं की आतापर्यंत आमचे 11 सहकारी गेले, दहावीच्या बॅचेच 11 सहकारी गेले आणि आपल्याला सुखदुःखामध्ये जाता येत नाही किंवा सगळ्यांना एकत्र येता येत नाही, म्हणून आम्ही 26 तारीख पण ठरवली होती. परंतु तिला काही योग आला नाही. नंतर आणखी बरेचसे विघ्न आले आणि तो कार्यक्रम पुन्हा कोलॅप्स झाला. तर अशा पद्धतीनं आता मी माझं साकूरला स्टँडवरच दुकान आहे. बरेचसे विद्यार्थी त्या निमित्ताने मिळतात आणि मी इतर वेळेला जरी थांबलो नाही दुकानावर तर दिवाळी आणि रक्षाबंधनच्या वेळेला मी दुकानावर आवर्जून थांबतो. त्याचा उद्देश असा की बऱ्याचशा मुली, बरेचसे मुलं त्या ठिकाणी काहीतरी स्टँडवर एसटीने येतात किंवा काहीतरी घेण्याच्या उद्देशाने येतात आणि मग त्यांच्या गाठीभेटी बऱ्याचशा जणांच्या होत असतात आणि तो खूप आनंद मिळतो. आता आपलं दहावीचं बोर्डचं परीक्षा केंद्र जे आहे ते साकूरला आहे सध्या, आणि दुकानावरती माझी मिसेस राहते. तिथं विद्यार्थी काहीतरी खाऊ घ्यायला येत असतात, जात असतात, कोण कोप्या करतं, कोणते सर काय आहे. आता तिला ती काय अगोदर कोणाला माहीत नसतं, बरोबर की कांबळे सरांची मिसेस आहे म्हणून कोणाला अगोदर माहीत नसतं. आणि मग त्या चर्चा ऐकल्यानंतर मग माझ्या मंडळीला सुद्धा समजतं की कोणत्या सरांबद्दल काय चर्चा चालू आहे, कोणते सर चांगले आहेत. मग ती मला बरोबर संध्याकाळी सगळं सांगत असते. काय म्हणजे शिक्षकांच्या बाबतीत सुद्धा कसं बोललं जातं, असे वेगवेगळे अनुभव आपल्याला मिळत असतात. तुम्ही आपल्या विद्यालयातला हा पहिलाच गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला, कारण आम्हाला संस्थेचं पण सांगणं असतं, मला वाटतं कुतनर सरांकडे तो विभाग आहे की जे माजी विद्यार्थी आपली परीक्षा दोन म्हणजे दहावीची परीक्षा सोडून गेले त्या सर्वांचे नंबर मिळवायचे, आपल्याला मोठा कार्यक्रम करायचा आहे. आपले जे लोक विद्यार्थी चांगल्या हुद्द्यावर आहेत त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना एकत्र करायचं आणि त्याच्या माध्यमातून शाळा एक ज्ञान मंदिर आहे ते आपल्याला मोठं करायचंय. जे गरीब विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी पण आपण झटतो आहे. विशेष म्हणजे मला वाटतं आर्य सर सेवानिवृत्त झाल्यापासून परीक्षा विभाग पण माझ्याकडेच आहे आणि परीक्षा विभागातून तुमचे आपले जे विद्यार्थी पैसे आपण जमा करतो, जे काही शिल्लक राहतील त्याचा आपल्याला परीक्षेचा हिशोब द्यावा लागतो आणि होता होईल तेवढ्या आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. गावामध्ये जी आपली इमारत होती तिथं आपल्याला स्वच्छतागृह नव्हतं आणि शासनाने आदेश काढला होता की तिथं स्वच्छतागृह काढायचं, तशी तुम नाही तर तुमचे पगार बंद होतील. आणि मग हे करत असताना रात्री समजा आज आपण तिथं पाया खोदला की दुसऱ्या दिवशी कोणीतरी जागा मालक जागा व्हायचा, सर इथं आमची जागा आहे, इथं तुम्ही काय बांधू नका. पैसे तर आमच्या खांडायला जायचे, मिस्त्रीला जायचे, सगळे जायचे. आणि शेवटी असे 3 वेळा झाले तेव्हा ते पत्र्याचं स्वच्छतागृह कुठेतरी उभं केलं होतं. तर अशा अडचणी आपल्याला येत असतात, त्या अडचणी सोडवायच्या असतात. नंतर जे गरीब आपल्याकडं ठाकर भिल्ल कोळी समाजाचे, ST समाजाचे बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं 2 वेळचं खायचं सुद्धा अवघड आहे. तेव्हा परीक्षा फी म्हटलं की काही विद्यार्थी शाळेत यायचंच बंद होतात.
मग त्यांना सुद्धा सहानुभूती दाखवावी लागते. परीक्षा फी देऊ नको पण तू शाळेत ये, कारण भविष्य आपल्याला माहीत आहे. चहानपट्ट्यासारखा परिसर आहे. आता मी विशेष म्हणजे BLOचं पण काम करतो आणि BLOचं काम करत असल्यामुळं की ज्यांचे मतदार यादीमध्ये नाव नाही, मला वाटतं मारुती मंदिरापासून वरचा भाग माझ्याकडं आहे आणि जोंधळे सर आहे त्यांच्याकडं मारुती मंदिरापासून खालचा भाग आहे, तरंग झाप आहे, त्यानंतर चहानपट्टा आहे, बाचकर वस्ती आहे. आता जोंधळे सर या भागात तसे नवीन आहे, त्यांचा काही संपर्क एवढासा नाही, परंतु आम्ही स्थानिक असल्यामुळं मग ज्याला त्याला माहिती आहे कांबळे सर कोण आहे. मग सर असं करायचं तसं करायचं, अशा बऱ्याचशा अडचणी आहेत. आता विजय धुळगंडनी मग सांगितलं की मला वसतिगृहामध्ये आंबेडकर वसतिगृह होतं आणि त्या वसतिगृहामध्ये जे गरीब विद्यार्थी आहे पण हुशार विद्यार्थी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एकदम खास सुविधा. मी पण त्या विद्यालयामध्ये 11वीला पण शिकलेलो आहे आणि माझं B.Ed सुद्धा फुकट त्या हॉस्टेलला झालेलं आहे. म्हणजे वह्या, पुस्तकं, जेवण, राहणं, खाणं सगळं. वरून आम्हाला त्यावेळेला महिन्याला 25 रुपये खर्चायला पण मिळायचे. म्हणजे इतक्या सुविधा, फक्त विद्यार्थी हुशार पाहिजे. त्यावेळेला जेवणाचं मात्र लिमिट असायचं, 2च चपात्या, एक भाताची छोटीशी वाटी असायची आणि एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी. परंतु आपल्या गरजा, शिक्षण हे पहिलं महत्वाचं होतं तेव्हा. आता त्या सुविधा वाढल्यात. मला वाटतं प्रत्येक विद्यार्थ्याला 700 रुपये, त्यानंतर शाळा कॉलेज जर तुमच्या हॉस्टेलपासून लांब असेल तर त्याला सायकल दिली जायची, कुठं सहलीला जायचं असेल, तुमचे प्रोजेक्ट तयार करायचे असतील, त्याच्यासाठी इतक्या सुविधा शासन करतं. परंतु आता मध्ये काही अडचणी असतात. मग आमचे जे अधीक्षक होते ते सुद्धा एकदम त्यांच्याकडे जर पाहिलं तर भीती वाटायची, पोलीस अधिकाऱ्यापेक्षा ते इतके रागीट वाटायचे, परंतु स्वभावाने इतके भारी, म्हणजे तुम्हाला कधी काही अडचण येऊ. अगदी मला मला वाटतं जात पडताळणीसाठी अडचण आली होती, तर सर म्हटलं असं असं, तर त्यांनी मला परत नाशिकला फोन लावून दिला आणि माझी अडचण सोडवली. आता तुम्ही सुद्धा, आम्हाला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, पण तुमच्या हाताने तुम्हाला ज्या ज्या देशाची सेवा करण्यासाठी ज्या ज्या अडचणी येतील किंवा आपल्या परिसरातल्या जे तुमचे गरजू तुमच्याकडे येतील त्यांची तुम्ही बिनधास्त सेवा करा, कारण त्याचे फायदे तुम्हाला भविष्यात कुठं ना कुठं, प्रत्येकाला कुठं ना कुठं ते फायदे मिळतात आणि यालाच माणुसकी धर्म म्हणायचं असं मला वाटतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपण तुम्ही आम्ही सर्वजण हे आज शिक्षण घेतोय. त्यांनी संविधानामध्ये आपल्याला अधिक शिक्षणाचा अधिकार दिला आणि त्यांनी एक गुरुमंत्र दिलेला होता की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो जे पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसं आपण आता त्याच्यामुळंच गुरगुरता आहोत. दोन पैसे आपल्याला जे मिळतात ते त्याच्यामुळं मिळत आहे आणि ही आपल्याला जी पदं मिळत आहेत ती सर्व आंबेडकरांमुळं आपल्याला मिळत आहे. त्यामुळं त्याचा फायदा, नाहीतर आपल्याला कुठंतरी तुम्हाला आम्हाला कुठंतरी कामाला राहावं लागलं असतं. पूर्वी सालाने राहायची, म्हणजे वर्षभर त्या जोडप्यानं काम करायचं फक्त कशासाठी? पोट भरण्यासाठी. आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच जबाबदार आहेत. त्यानंतर वाणी सरांनी मग सांगितलं की त्यांची बदली इथं झाली. आता वास्तव मी अगोदर इथं 5वी ते 7वीला शिकवत होतो आणि आम्हाला 1 रुपया सुद्धा पगार नव्हता. 3, 4, 4, 5 वर्ष मला वाटतं आम्ही इथं काढली, कारण 5 ते 7च्या वर्गांना मान्यता नव्हती आणि 8वी ते 10वीच्या वर्गांना मान्यता होती. नंतर शासनाने GR काढला की 5वी ते 7वीला बीएडवालेच लोक पाहिजेत आणि आमचं बीएड झालेलं होतं. मग आमचे ते सगळं कष्ट वायाला गेले. आम्हाला संस्थेने काही 1 रुपया सुद्धा पगार दिला नाही. मी आता आपली उपजीविका कशी तरी भागवायची म्हणून एक स्कूटी गाडी, एक गाडी घेतली होती आणि तिच्यात रॉकेल निम्मन पेट्रोल निम्मन टाकून ते घेऊन यायचो. आता ती आणण्याचा उद्देश असा की मी 2 गाई पाळल्या होत्या आणि त्यांचं 30 ते 40 लिटर दूध काढायचं, पण मला 6 वाजता ते दूध डिरेक्ट टाकावं लागायचं. 5ला शाळा सुटली की इथून जायचं, ते दूध काढायचं. त्याच्यासाठी SK सरांना त्यांना मला वाटतं पगार त्यावेळेला चालू झाले होते, तरी पण मी त्यांना माझ्या डोके सरांना आणि SK सरांना माझ्या गाडीवर मी घेऊन जायचो. त्याच्यानंतर गाडी कोणाकडेच नव्हती, संगमनेरचे काम असले की अरे सर मला संगमनेरला घेऊन जायचे, बरोबर आहे ना सर? नंतर मग बदलीचा विषय झाला. वाणी सरांना इथून जोरेकाठीपर्यंत 50 किलोमीटर जावं लागायचं. माझी बदली झाली कोलेवाडीला.
कोलेवाडीची शाळा सकाळीच असायची, 7 वाजून 20 मिनिटांनी त्या ठिकाणी बेल व्हायची. मी दूध काढायचे, मला पहाटे उठून माझी मंडळी स्वयंपाक डबा बनवून द्यायची, कारण मला येताना 2 वाजायचे, 12:20ला शाळा सुटायची आणि घरी येता येता 2 वाजायचे. मग ती डबा बनवून द्यायची, मी दूध तिथं डेरीत घातलं की केटल्या तिथं ठेवायचं आणि येताना पुन्हा घेऊन यायचं. त्यावेळेला मला वाटतं आम्हाला शिक्षण सेवक म्हणून 4000 रुपये पगार होता. ते माझे पैसे सगळे पेट्रोलवरच जायचे, कारण त्यावेळेला पण मला वाटतं 55-60 रुपये लिटर पेट्रोल होतं. असं करत करत मग मी संस्थेत गेलो. संस्थेत सांगितलं की, आणि एक मला वाटतं चंदापुरीचे राणे सर होते, ते कोलेवाडीला होते. मग आम्ही संस्थेमध्ये मी सांगितलं, सर आम्ही तिघ जण असे आहोत की आमची जर सोयीनुसार बदली केली तर आम्हाला तिघांनाही पण व्यवस्थित होईल. मग झरेकाठीचे सर जे आहेत त्यांना तुम्ही पानोडी द्या, त्यानंतर चंदापुरीचे रहाणे सर आहेत त्यांना कोलेवाडी द्या आणि माझी बदली मांडव्याला करा. म्हणजे आम्हाला तिघांना पण 10-10 किलोमीटरच्या अंतरावर आमच्या बदल्या होतील. त्यात वाणी सर घाबरायला लागले, मला जर तिकडे नेलं तिकडून पुन्हा माझ्या बदल्या झाल्या तर कसं होईल. म्हटलं सर घाबरू नका, होईल ते चांगल्यासाठीच होईल आणि आपण काही एकाचा कोणाचा फायदा बघत नाही, तिघांचे फायदे आपल्याला होतील. आणि त्या दृष्टीनं आमच्या तिघांच्याही बदल्या झाल्या, त्यांनाही जवळ झालं, मलाही जवळ झालं. आणि तेव्हापासून आम्ही आजतागायत एकाच ठिकाणी आहोत. ते पानोडीला आहे 2007 पासून आणि मी 2007 पासून पुन्हा याच ठिकाणी कार्यरत आहे. तर असा आमचा पुढचा वारसा किंवा प्रवास चालू आहे. मला वाटतं बराचसा वेळ मी बोललोय, आता थांबायला काही अडचण नाही.